आदित्यजी बाजूला आहेत काल थोडं चिडचिड तर पण कुठे वैयक्तिक भेटले तर मिठी पण मारतात अध्यक्ष महोदय आदित्यजींच्या माहितीसाठी अध्यक्ष मत्स्य मत्स्यविकास मंत्र्यांनी जरा माझं ऐकून घ्यावं कालच्यासारखं का नको त्यांना वाटत असेल की मी त्यांचं ऐकत नाही असं नाही अध्यक्ष महोदय आणि त्यांचाही टोन आदित्यजी बाजूला असते तो वेगळा असतो आणि नसते तो वेगळा असतो पण तरी या तरी या एकंदरीत तुम्ही जी काही सूचना तरीही मी तुम्हाला तुम्ही निवेदन केलं त्याच्याबद्दल मी बोलतोच परंतु आपण माझ्याकडं दोन हजार चौदा साली शेवटच्या टप्प्यामध्ये कॅबिनेट मंत्रीपद आलं होतं बस अडीच तीन चार महिन्याकरता आलं होतं आणि म्हणून कोकणाकरता आपण काय करायचं तर त्यावेळेला आपण माफाडी कामगारांच्या धर्तीवर लक्षात घ्या माफाडी कामगारांच्या बोर्डच्या धर्तीवर आपण मत्स्य विकास बोर्ड स्थापन केलं का केलं तर आपण आता सांगितल्याप्रमाणे एक जून आपण तेवीस जुलै बोलला माझं लक्ष होतं माझ्या माहितीप्रमाणे एक जून ते एक ऑगस्ट असेल तर बघा तुम्ही खा, खा कन्फर्म करा परंतु एक जून ते एक जुलै आपण मासेमारी बंद करतो त्यावेळेला राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मासेमार बांधवांना काय उत्पन्नाचं सा साधन आहे काही उत्पन्नाचं सा साधन नाही दुसरी गोष्ट हे मासेमारी बांधव ज्या वेळेला समुद्रामध्ये जातात भरपूर मासे मिळाले मंत्री महोदय तर बाहेर आल्यानंतर त्या मासेचा दर पडलेला असतो कमी मासे मिळाले तर दर वाढतो तो त्या मधल्या दलाला दर मिळतो ह्या मासेमारी व्यवसाय करणाऱ्या लोकांना फार काही मिळत नाही आणि म्हणून आपण हे म्हातारी कामगारांच्या धर्तीवर बोर्ड असं केलं की आपण जे दक्षिण भारतातून मासे येतात रऊ कटला वगैरे बघा परेडला येतात जाऊन एकदा पहाटे भेट दिली तर बरं होईल तो बाहेरून येणारा सगळा मासा त्याच्यावर आपण रॉयल्टी बसवली पंचतारांकित हॉटेलला बा, बा, बा बासा वगैरे असले काहीतरी मासे येतात बघा त्याला आपण रॉयल्टी बसवली आणि ती रॉयल्टी सरकारी मत्स्य विकास बोर्डाच्या माध्यमातून वसूल करून ती मच्छीमारना देण्याचा कायद्यामध्ये तरतूद केली नुसतं वरवर घोषणा किंवा आपण असं काही केलं नाही तर कायद्यामध्ये तरतूद केली आणि दुसरी गोष्ट मच्छीमार बोर्डाची मुंबईमध्ये कुठेही जागा नाही कुठेही नाही ते एकदा समुद्रात गेले की आठ दहा दिवसांनाच आतमध्ये असतात आजारी पडले उलटी खोकला ताप आला त्यांना काही डॉक्टर जाव्याची सोय नाही ती बोर्ड ज्यावेळेला किनाऱ्याला येते त्यावेळेला कोण आजारी असतो त्याला किनाऱ्यावरच ठेवतात आणि बाकीचे मासेमारी करणारे ते तांडेल बिंडेल जे काय असतात खलाशी वगैरे ते निघून जातात आणि म्हणून आपल्याकडे त्या ठिकाणी भाजीपाला मार्केट करता म्हणून नवीन इमारत वाडी बंदरला त्या काळामध्ये होत होती मी दोन हजार चौदाचा सांगतोय त्यातला त्या त्या एक फ्लोर आपण ह्या मत्सी विकासा करता कायद्यामध्ये आणि त्या बोर्डाबरोबर चर्चा करून सरकारी नियम म्हणून आपण त्या ठिकाणी ठेवला आहे त्यानंतर मंत्रिमंडळामध्ये मला संधी मिळाली नाही आपण कोकणातले मंत्री आहात आणि म्हणून माझी आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण ह्या बोर्डाची पाहिजे माझी गरज असेल तर मला बोलवा न पेक्षा त्या बोर्डाची काय माहिती आहे ती संपूर्णपणे घ्या त्याचबरोबर त्या भाजीपाला इमारतीमध्ये जागा जर तुमच्या कारकिर्दीमध्ये आता ते बांधून झाले की मला माहीत नाही परंतु झाला जा, असेल तर एक फ्लोअर त्याच्याकडला ठेवला होता तो ताब्यात घ्या आणि तशा प्रकारचं काम जर तुमच्या हातून झालं तर खूप मोठं काम होईल आणि म्हणून या निवेदनाच्या निमित्तानं माझी सूचना या बोर्डाचा पुनर्जीवन आपण करणार का मंत्री पंड नंतर आमच्या ज्येष्ठ सदस्य भास्कर जाधव साहेबांनी अतिशय महत्वाची आणि अनुभवपोटी माहिती आम्हाला दिलेली आहे त्यांच्या नेहमीच चांगल्या सूचना असतात अध्यक्षमध्ये त्यांना वाटत असेल की मी त्यांचं ऐकत नाही असं नाही अध्यक्षमध्ये आणि त्यांचाही टोन आदित्य जी बाजूला असते तो वेगळा असतो आणि नसते तो वेगळा असतो बघ आता आहे पण चांगला आता आदित्यजी बाजूला आहेत काल थोडं चिडचिडं तर पण कुठे वैयक्तिक भेटले तर मिठी पण मारतात अध्यक्षमध्ये आदित्यजींच्या माहितीसाठी पण तरी या तरी या एकंदरीत तुम्ही जी काही सूचना तरीही तरीही आपण जी काही सूचना जाधवसाहेब आपण दिली अतिशय महत्त्वाची आणि मी आपल्या समवेत ही मिटिंग लावेन कारण की आपल्या अनुभवाचा फायदा आम्हालाही पाहिजे आणि कोकणालाही पाहिजे आणि प्रामुख्याने मच्छीमारांना पाहिजे आणि या दृष्टिकोनातून काय निर्णय घेता येईल निश्चित पद्धतीने आपण त्या दिशेने चालतो धन्यवाद चालेल